राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जानेवारी महिन्यातील सर्वात महत्त्वाचा हिंदू सण म्हणजेच मकर संक्रांतीची माहिती आणि दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे महाकुंभमेळा भरणार आहे. तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसचं यंदा महत्त्व कुंभमेळा शाही स्नान असल्यामुळे जास्त वाढून गेले आहे. याविषयी माहिती मी आपणास सांगणार आहे. तर मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे. आपल्याला यावेळेस काय वर्ज्य आहे, तसेच संक्रांतीचा पुण्यकाळ कोणता आहे, तसेच संक्रांतीचे फल, तसेच संक्रांती पर्वकाळात द्यायचे दान, संक्रांतीमध्ये आपल्याला कोणते कामे वर्ज्य करावी आणि कुंभस्नानाचं महत्त्व, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. तर दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारच्या दिवशी मकर संक्रांती आलेली आहे. आपण कॅलेंडरमध्ये बघू शकतात, संक्रमण जो पुण्यकाळ आहे तो सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून तर सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. तर साधारण आठ तास पुण्यकाळ असणार आहे. तसेच सूर्य या दिवशी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली असून केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल सांगायचे झाले तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला खूप सुख प्राप्त होईल. पर्वकाळात करावयाची दाने, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. तसेच संक्रांतीमध्ये आपल्याला काय वर्ज्य करायचे आहे तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष, गवत तोडणे, गाई म्हशीचा धार काढणे व कामविषयक सेवन करणे टाळावे. आता ही तर झाली संक्रांतीविषयी माहिती. तसेच यावर्षी प्रयागराज येथे कुंभमेळा भरणार आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढून गेले आहे. चौदा जानेवारीला शाही स्नानाची तारीख आहे.
म्हणजे या दिवशी करावयाची कामे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे पौष कृष्ण प्रतिपदा शके एकोणावीसशे शेहेचाळीस या दिवशी तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे लावणे, तिळहोम, तिळतर्पण, तिळभक्षण आणि तिळदान असे सहा प्रकारे तिळाचा उपयोग करावा. तसेच यथाशक्ती गुरुजींना किंवा ब्राह्मणाला दान देऊन, दक्षिणा देऊन आलेल्या संधीचं सोनं करावं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.